श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. बऱ्याच ताई विचारतात की ताई, स्वामींचा अभिषेक योग्य पद्धतीने कसा करावा? तुमच्या आयुष्यात खूप संकट आहेत, खूप दुःख आहेत, पण तुम्ही सेवेपासून दूर पळताय. स्वामींची सेवा फक्त दिवा लावणं, अगरबत्ती लावणं किंवा स्वामींना नमस्कार करणं एवढीच सेवा नाही. स्वामींचं नामस्मरण झालं पाहिजे, त्याचबरोबर स्वामींचा नित्य अभिषेक झाला पाहिजे. तर आज बघू शकताय स्वामींची खूप छान सेवा झाली आणि जे जे स्वामी ज्या ज्या ताईंच्या घरी जाणार आहेत, आम्ही आज 3 मूर्ती 4 मूर्ती ज्या आहेत त्यांचा अभिषेक करतोय. कारण कसं आहे, हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठीच आहे, व्हिडिओ सर्वांसाठीच आहे. तर स्वामींचा नित्य अभिषेक कसा करावा, मूर्ती कोणती असावी, कोणता धातू असावा, तर कसं आहे माहिती आहे का ताईंनो, मार्बलची मूर्ती असेल तर त्याच्यावरती रोज अभिषेक चालतो आणि चांदीची मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करू शकताय, पितळेचे पण करू शकताय. पण आपल्याकडे जी बघा स्वामींची रेझिनची, आपल्याकडे जी स्वामींची मार्बलची मूर्ती आहे, मार्बलमध्ये आम्ही खास मूर्त्या बनवून घेतल्यात अभिषेक करण्यासाठी. तर बघा तुम्ही स्वामींना अशा प्रकारे एखादं तामण ठेवू शकताय, त्याच्यामध्ये बघा स्वामींची अशी मूर्ती ठेवू शकतात. ही मूर्ती जी आहे ती मार्बलची आहे, अगदी पंचामृतचा अभिषेक सुद्धा तुम्ही स्वामींना घालू शकता. आणि स्वामींचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अगोदर स्वामींना गंध लावा, फुलं वाहा, थोड्याफार अक्षदा वाहा. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या आयुष्यामधल्या असंख्य अडचणीवरती मी एकच सेवा सांगते. बऱ्याच त्या खूप दुरून मला भेटायसाठी येतात किंवा काही ना मला भेटायचं असतं. कधी कधी काही काही ताईंची माझी भेट होत नाही, कारण हे सगळं साहित्य, हे सगळं पूजा साहित्य आणायला बाहेर जावं लागतं. मी शॉपला कंटिन्यू असते असं काही नाही, पण मार्गदर्शन मी नेहमी करत असते. जशी मी सेवा करते अगदी तुम्ही तसे व्हिडिओ बघून सेवा तुमच्या घरी करा. आणि बघा मी वेगळं काही सांगत नाही किंवा पंचांग, पत्रिका किंवा ज्योतिष असं काही सुद्धा मी बघत नाही. मी जी सेवा करते अगदी साधी सरळ सोपी सेवा तुम्हा सर्वांना मी नेहमी सांगत असते. तर बघा स्वामींना तुम्हाला अभिषेक रोज करायचे. कसं असतं माहिती आहे का, आपण रोज आंघोळ करतो, आपण रोज जेवण करतो, नाश्ता करतो, चहा घेतो. दैनंदिन जीवनामध्ये आपल्या भरपूर अडचणी असतात, पण स्वामींची सेवा अडचणी आल्या, आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आले तरच का करावं, दुःख असतं तरच का करावं. स्वामींची सेवा रोज केली पाहिजे. आणि स्वामींना 11 चमचे का होईना कोमट पाण्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तरी स्वामींची मूर्ती आपल्याकडे मार्बलची आहे बरं का, ह्याच्यावर तुम्ही पंचामृत सुद्धा अभिषेक करू शकताय. आता मी पाण्याचा अभिषेक करते. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा ज्या ताईंना मूर्ती हवी आहे त्या ताईंनी अगोदर 2 दिवस सांगा कोणती मूर्ती हवी आहे. मी शॉपला कंटिन्यू असते असं काही नाही, पण तुमची मूर्ती अभिषेक करून ठेवली जाईल. आणि श्री स्वामी समर्थ ह्या नामजपाचा जप करत स्वामींचा अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही अगदी पंचामृतचा गुरुवारी अभिषेक करा आणि रोज 11 चमचे पाण्याचा अभिषेक स्वामींना करा. तसंच स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. स्वामींना तुम्ही गंध लावा, फुलं हार, चाफ्याचं फुलसुद्धा तुम्ही वाहू शकताय. फक्त केमिकलयुक्त काही लावू नका, कारण अत्तर हे मूर्तीला लावलेली मूर्ती खराब होते, त्यामुळं अत्तर फुलाला लावून स्वामींसमोर तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे बघा स्वामींचा 11 चमचे रोज अभिषेक करा. ज्याच्या आयुष्यात जास्त प्रॉब्लेम आहे त्याने 108 वेळा स्वामींचा अभिषेक नक्की करा. स्वामींचा बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला रोज अभिषेक करायचा आहे. जसे की बघा स्वामींचं जिथं आसन असेल, जसं की बघा आता स्वामींची इथं आमच्या शॉपमध्ये जी आहे वरदहस्त इथं मूर्ती आहे, ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे अभिषेक करून त्यांना त्यांच्या स्थानावरती ठेवा. आणि आजच्या मूर्तींचे जे अभिषेक झालेत त्या ताई आमच्या शॉपला येऊन तुमच्या मूर्त्या स्वामींना तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. तर सुंदर अशी बघा स्वामींची आज अभिषेक झालाय, त्यांना स्वच्छ आपण आता पुसून घेऊया. तर स्वामींचा बघा चांदीच्या मूर्तीचा पण अशाच प्रकारे बघा ज्या ताईंनी बुकिंग केलं त्यांचा पण अभिषेक आपण करतोय. कारण अभिषेक ही सर्वात मोठी सेवा आहे. मी नेहमी सांगत असते अभिषेकाला खूप महत्त्व आहे. तुमच्या आयुष्यातल्या अडचणी अभिषेक तुम्ही रोज केला तर हळूहळू कमी होतात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला बघा 11 वेळा स्वामींचा किंवा 108 वेळा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्या अभिषेकाचं पूर्ण तीर्थ संपूर्ण घरामध्ये सर्वांना द्यायचं आहे. तर बघा स्वामींची आपल्याकडे मूर्ती वरदहस्त पण मिळते. तुम्हाला स्वामींच्या मूर्त्यासुद्धा व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळतील. जी हवी मूर्ती ती बुकिंग करा. तुमच्या मूर्तीचा अभिषेक विधिवत पूजा करून तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. तर स्वामींची मूर्ती बघा ही सुद्धा भरपूर ताई घेतात, जे की बघा तुमच्या शॉपमध्ये म्हणजे 24 कॅरेट गोल्ड ह्याच्यावरती पॉलिश आहे. ही सुद्धा खूप सुंदर आहे. ह्याच्याखाली तुम्हाला असा बेस सुद्धा मिळतो बरं का स्वामींना ठेवायला. तर ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यासाठी बरं का नागपूरहून बघा ताईंची नुपुरा ताईंची ऑर्डरची मूर्ती आहे. त्यांचा पण अभिषेक आपण पाण्याने करतोय. पण तुमच्या घरी तुम्ही पंचामृतने अभिषेक करा. जसं दाखवल्याप्रमाणे बघा स्वामींची काही सेवा खूप अवघड नाहीये. बऱ्याच ताई म्हणतात की ताई गुरुजींना बोलवू का, कसं करू प्राणप्रतिष्ठा. अगदी तुम्ही घरच्या घरी साध्या पद्धतीने करू शकता. जर तुमच्या इथं गुरुजी असतील किंवा तुमची फॅमिली गुरुजी कोणी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही विधिवत प्राणप्रतिष्ठा करू शकता. कारण कसं असतं माहिती आहे का, देवाला तुमचा भाव सेवा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे बघू शकताय की अशा प्रकारे बघा आपल्याकडं असा बेस मिळतो मूर्तीसोबत. हे बघा खाली असा रोजचा बेस आहे आपल्याकडे, बघू शकता. खूप सुंदर असा वुडनचा बेस मिळतो तुम्हाला सगळ्या मूर्त्यांना बरं का, ज्या मार्बलच्या आहेत त्यांना. आता स्वामींची पूजा झालेली आहे. आता ह्या स्वामींचा आपण अभिषेक करूया. तुम्हाला जी स्वामींची मूर्ती आणि आपल्याला स्वामींच्या मूर्तीसोबत आमच्याकडे तुम्हाला सिंहासन सुद्धा मिळतंय बरं का. अगदी मऊ सिंहासन आहे, जसं की स्वामींची गादी असते तशा प्रकारे. श्री सद्गुरू.
अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर या अभिषेकाचं तीर्थ जे आहे ते आपण सगळ्यांनी घरामध्ये ग्रहण करायचं आहे किंवा ज्यांच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत त्यांना पण तुम्हाला द्यायचं आहे. कारण स्वामींच्या अभिषेकाच्या तीर्थामध्ये खूप मोठी ताकद असते, शक्ती असते आणि त्याचा सुगंधसुद्धा वेगळा असतो. असा भरपूरदा आम्ही सुद्धा अनुभवले, तुम्ही सुद्धा नक्की अनुभवा. श्री सद्गुरू हे सगळ्यांना तीर्थ दे. कारण अभिषेकाच्या तीर्थामध्ये बघा वेगळीच एक पॉझिटिव्हिटी, वेगळी सकारात्मकता असते. आणि स्वामींना पिवळं फुल वाहा, चाफ्याचं असेल तर उत्तमच, पण नसेल तर तुम्ही पिवळी फुलं वाहू शकताय आणि पांढरं फुल तुम्ही महादेवांना वाहू शकताय. तर अशा प्रकारे बघा स्वामींचा किती छान अभिषेक झालाय. आणि तुम्ही अभिषेकाची सेवा नेहमी मला विचारता की ताई कशा प्रकारे अभिषेक करावा, तर अभिषेकला काय असा 2-3 तास वेळ लागत नाही. तुम्ही बघितलं अगदी कमी वेळामध्ये अभिषेक स्वामींचा आपण केलाय. तुम्ही सुद्धा असा छानसा अभिषेक करा आणि तुम्ही सुद्धा स्वामींची कृपा नक्की प्राप्त करा. कारण कसं आहे, कोणीच देऊ नसतं, फक्त मार्ग दाखवू शकतो आणि मी मार्गदर्शन करते, पण सेवा कशी करायची, कशा प्रकारे करायची किंवा तुमच्या सेवेत किती सातत्य आहे, तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करताय, ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे बरं का. त्यामुळे तुम्ही मनापासून सेवा केली तर स्वामी तुम्हाला मनापासून मेवा आणि मनापासून तुम्हाला जे हवं ते नक्की देतील. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
सरांनी सांगितले होते ते साईडला ठेवणे.
ओम श्री महालक्ष्मी. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वामींचा अभिषेक करा, नामस्मरण करा, स्वामींना नमस्कार करा आणि छान तुम्ही सुद्धा अभिषेकाची सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.